गेल्या आठवड्यात पावसानं राज्यातील अधिकांश भागात विश्रांती घेतली. आता पुन्हा एकदा मान्सून सक्रिय होत आहे. भारतीय हवामान खात्यानं राज्यात मान्सून सक्रिय होत असल्याचे संकेत दिले. राज्यातील अधिकांश जिल्ह्यात आजपासून 25 जुलैपर्यंत जोरदार पावसाचा अंदाज दिलाय. राज्यात अनेक ठिकाणी तापमानाचा पारा 35 अंशाच्या जवळ पोहोचलाय. अशातच आता हवामान खात्यानं पुन्हा एकदा पाऊस सक्रिय होत असल्याचं सांगितलं आहे. त्यामुळे उकाड्यापासून दिलासा मिळणार आहे. हवेचा कमी दाब झाल्यानं पावसासाठी पोषक वातावरण निर्माण झाले असून सर्वाधिक जोर कोकण आणि विदर्भात राहणार आहे. तर आज रात्रीच्या कोणकोणत्या भागांमध्ये पावसाची शक्यता आहे याची आपण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती, तुम्ही व्हिडिओ तर पाहताय पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळं चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आज 20 जुलैला कोकणातील रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूरच्या घाटमाथ्यांवर जोरदार सरींची शक्यता आहे. तसेच कोकणातील ठाणे, रायगड, मध्य महाराष्ट्रातील पुण्याचा घाटमाथा, सातारा, सांगली, पूर्व कोल्हापूर, सोलापूर, मराठवाड्यातील धाराशिव, लातूर आणि विदर्भातील सर्व जिल्ह्यात विजांसह पावसाची शक्यता असल्यानं सतर्कतेचा इशारा येलो अलर्ट आहे. उर्वरित राज्यात तुरळक ठिकाणी विजांसह हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तसेच कोकणासह मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याच्या दक्षिणेकडील जिल्ह्यात आणि विदर्भात विजांसह पावसाची शक्यता असल्यानं सतर्कतेचा इशारा हवामान खात्यानं दिलाय. उर्वरित राज्यात विजांसह हलक्या सरींची शक्यता आहे.